भारत विरुद्ध न्यूझीलंड दुसरा वनडे सामना. या मॅचमध्ये भारताची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे, संपूर्ण प्लेइंग इलेव्हन या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. मित्रांनो, वडोदरा येथे भारत विरुद्ध न्यूझीलंड यामध्ये पहिला वनडे सामना खेळवला गेला. या सामन्यामध्ये भारताच्या टीमने चार विकेट्सनी न्यूझीलंडचा पराभव केला. न्यूझीलंडच्या टीमने प्रथम बॅटिंग करताना तीनशे धावा उभ्या केल्या होत्या. तीनशे एक धावांचे टार्गेट भारतासाठी दिले होते. भारताने हे टार्गेट एकोणपन्नास ओव्हर्समध्ये चेस केले. तर भारतीय टीमचा दुसरा वनडे सामना हा राजकोटमध्ये चौदा जानेवारी रोजी होणार आहे. पहिल्या वनडेमध्ये Washington Sundar हा जखमी झालेला आहे. रिषभ पंतनंतर Washington Sundar देखील भारताच्या टीममधून आता बाहेर झालेला आहे. तर त्याची जागा आयुष बदोनी या खेळाडूला दिलेली आहे. त्याचे रिप्लेसमेंट म्हणून आयुष बदोनी संघात घेतलेला आहे. Washington सुंदरच्या जागी ध्रुव जुरेल किंवा नितीश कुमार रेड्डी हे खेळाडू खेळणार आहेत. तर संपूर्ण भारताची प्लेइंग इलेव्हन आपण पाहूया. तर रोहित शर्मा आणि शुभमन गिल हे सलामीला येतील. तिसऱ्या क्रमांकावरती श्रेयस अय्यर, चौथ्या क्रमांकावरती विराट कोहली, पाचव्या क्रमांकावरती के एल राहुल, सहाव्या क्रमांकावरती ध्रुव जुरेल, सातव्या क्रमांकावरती रवींद्र जडेजा, आठव्या क्रमांकावरती हर्षित राणा, नवव्या क्रमांकावरती मोहम्मद सिराज, दहाव्या क्रमांकावरती अर्शदीप सिंग आणि अकराव्या क्रमांकावरती कुलदीप यादव. तर अशी असू शकते भारताची दुसऱ्या वनडेसाठी प्लेइंग इलेव्हन. दुसरा वनडे सामना राजकोटमध्ये खेळला जाणार आहे. दुपारी दीड वाजता हा सामना खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम दुसऱ्या वनडेमध्ये न्यूझीलंडचा पराभव करून मालिका आपल्या नावावरती करतील का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्ससाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.